போட்டி தா வாசோட்டி தேவச்சா தா Yeah, yeah, जो रे जो, स्वागत केले जो, जो, जो। पक्वान भोजन मांडिले पाट अज्ञान वरी ठेवी देट पक्वान भोजन मांडिले पाठ अज्ञान वरी दे देट

y piso por piso levanta la cara a

mohi kanratni matada

बाई डब करी जो बाळा दोरे जो गा गो बाई डब करी जो बाळा दोरे जो जो बाळा जो दोरे दत् जो बाळा जो जोरे दत्ता कोटी माणसाचा बाळा जो दोरे दत् एकी मिकी ला तीगी बोलती गर्माची गर्ती जादी साथे अशाथ मार्ती इसर क्या सबाई मी टाळू मर्कुनी हावर ले मोहन माचुती पाळण्यात न्यास दूबी लादी ले उल्पुन न्या वेगे आप बे तो बाळा जोरेलो कोण खुना बे जो बाळा जोरेलो अनुसयाच्या तिनी त्रिगुणा कृष्ण झाले कथा निगम्बर तिनी त्रिगुणा एकत्र झाले कथा निगम चिंतन श्री गुरुदेव श्री सुभाष महाराज कृपया सर्वांना विनंती खाली बसा खाली बसा, खाली बसा। पारागा। पारागा। बास करा।, बास करा।, बास करा खाली बसा खाली बसा तो। खाली बसा खाली बसा बसा खाली खाली बसा आप आपल्या जागा बसा गर्दी करू नका करू नका ऐका काही सूचना आहेत बोल नका बोलू नका ए खाली भाषा बरो महिलांना खूप सायजी होत खाली भाषा की बसा खाली खाली बसा हे बरे खाली बसवायला सांगितलं कळत ऐका ऐका कीर्तन होईल आणि कीर्तन झाल्यानंतर चाल होईल चाल झाल्यानंतर सर्वांनी जय विठ्ठल झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही उठल्यानंतर सर्वांनी एकाच वेळी एकाच पंक्तीमध्ये सर्वांनी महिला गावातल्या महिला पण असतील पुरुष पण असतील ही सर्व गोष्टी

कीर्तन जपल्यानंतर करण्याची विनंती आपण सर्वानी पहिल्यापासून तुला बसावं हे वाढतं चाल चालतं पाहिजे होतं दुसरी सूचना अशी आहे की उद्याची पौर्णिमेची वारी आहे आजची वारी होणार नाही आपल्याला आपण गेल्या पौर्णिमेला जाहीर केलं होतं आणि काही लोकांनी साहित्य कसं घेत असं नाही आम्हाला गावाकडं जायचं आहे